केंद्र सरकारने नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत जो शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी किंवा ग्राहकांना फायदा होण्यासाठी जो काही निर्णय घेतला, मात्र या निर्णयाला ह्या यंत्रणेने तिलांजली दिली असंच म्हणावं लागेल. कारण तो कांदा शेतकऱ्याकडून घेतलाच नाही, तो एक तर बाजार समितीत खरेदी होत नाही, कुठं होतो हे कोणाला आजपर्यंत पत्ता लागला नाही. मुळामध्ये हा जो सरकारचा जो काही निर्णय होता याला या यंत्रणेने फार मोठं खिंडार पाडलेलं आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. याच्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना आणि अमित शहा साहेब असतील, piyush goyal साहेब असतील यांना पत्र पाठवून याची उच्चस्तरीय चौकशी करणं गरजेचंच आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, कृषी मंत्रालय असेल, ग्राहक मंत्रालय असेल, सर्वांना आज पोस्टाद्वारे पत्र पाठवून याची उच्चस्तरीय चौकशी होऊन ह्या दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी आणि ज्या लोकांनी खरोखर चांगलं काम केलं असेल यांचा सन्मान करा, मात्र ज्यांनी चुकीच्या पद्धतीने ह्या सरकारी तिजोरीवर एक प्रकारचा डल्ला मारला यांचं चौकशी होणं आणि यांच्यावर कठोर कारवाई होणं, जेणेकरून या शेतकऱ्यांना काही जे लाभ मिळतात याच्या भ्रष्टाचार कुठंतरी थांबेल. ग्राहकांसाठी जो नाफेड एन सी सी एफने जो कांदा खरेदी केला तो कांदा शेतकऱ्याचा कमी आणि व्यापाऱ्यांचा जास्त या पद्धतीनं हा कांदा खरेदी केला. मुळामध्ये याचा फायदा ग्राहकांनाही झाला नाही, शेतकऱ्यांनाही झाला नाही. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो काही भ्रष्टाचार झाला हा जनतेच्या समोर येणं तितकंच गरजेचं आहे. यासाठी मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, piyush goyal साहेब, अमित शहा साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब आणि ग्राहक मंत्रालय, त्याच्यानंतर वाणिज्य मंत्रालय अशा सर्व विभागांना मी पोस्टाद्वारे निवेदन पाठवलं. याची उच्चस्तरीय चौकशी होऊन जनतेसमोर हा सगळा काही खातरजमा आहे हा समोर आला पाहिजे, जेणेकरून एक देशाची तिजोरी लुटायची जे काही धंदे चालू आहे हे तरी कुठंतरी बंद झाले पाहिजे आणि शेतकऱ्याकडून जास्तीत जास्त माल घेतला पाहिजे, तो बाजार समितीतून घेतला पाहिजे. हा माल कुठं घेतो हे आजपर्यंत कोणालाही पत्ता लागला नाही आणि जे काही मीडियाच्या माध्यमातून ज्या काही जाहिराती येतात याचाही कुठं पत्ता लागला नाही. फोन जरी केले तरी त्यांचा फोन लागत नाही आणि लागला तर त्याचे काहीतरी कारणं सांगून देतात. म्हणून याची पण एक उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे. कारण सरकारला वाटतं थेट लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये पैसे येतात, पण असं काही नाही. आले तर त्याची खरोखर चौकशी करणं तितकंच गरजेचं आहे.